नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील भारतीय शिक्षण प्रसारक संस्था संचलित श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय केंद्र विभागाच्या विद्यार्थी वार्षिक स्नेहसंमेलनाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून यावेळी या स्नेहसंमेलनाचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योजक तथा अंबा सहकारी साखर कारखान्याचे संचालक अनंत लोमटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संस्थेचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य रामभाऊ कुलकर्णी यांची तर व्यासपीठावर खोलेश्वर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक बाबुराव आडे, श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक आप्पाराव यादव, प्रगती वर्गाच्या प्रमुख वर्षा मुंडे, केंद्र विभाग प्रमुख श्रीधर चौरे, शालेय समिती सदस्य रा कुलकर्णी, संमेलन प्रमुख मनोज बरोरे, संमेलन सहप्रमुख किशन गायकवाड, विद्यार्थी प्रतिनिधी गणेश मोटे, विद्यार्थिनी प्रतिनिधी शाश्वती शहाणे यांची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संमेलन प्रमुख मनोज बरोरे यांनी करत अधिक माहिती दिली आहे.
आणि त्याच वर्षभरामध्ये घेतलेल्या स्पर्धांचे आज आपण मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करणार करणार आहोत. त्याचबरोबर दरवर्षी जे विद्यार्थी गुणवंत होतात त्या विद्यार्थ्यांनासुद्धा कौतुक करण्यासाठी आमच्या शाळेतील काही विद्यार्थी त्यांच्या आपतेजनांच्या स्मरणार्थ काही बक्षिसांचं सुद्धा याद्वारे विद्यार्थ्यांना बक्षीस दिले जातात, त्यातसुद्धा बक्षिसाचं आज वाटप केले जाणार आहे. त्याचबरोबर विविध प्रकारच्या माता पालक स्पर्धा असतील, इतर स्पर्धा असतील, त्यांचंही बक्षीस वितरण आज दुपारच्या सत्रामध्ये केले जाणार आहे. व्यवहार ज्ञान मिळावं, विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळावं यामुळे वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये बाल आनंद नगरीचं सुद्धा आयोजन केलं जातं. या बाल नगरी नगरी आनंद नगरीमध्ये विद्यार्थ्यांच्या व्यवहार ज्ञानाचा कस लागावा यासाठी त्यांना देवाणघेवाण कशी करता यावी यासाठी हे आनंद नगरीचं आयोजन केलं जातं. या वर्षी घेतलेल्या आनंद नगरीमध्ये विद्यार्थ्यांनी उभा केलेल्या स्टॉलमधून विद्यार्थ्यांनी पंचवीस हजाराची कमाई या स्टॉलच्या मार्फत केलेली आहे आणि त्यांनी हा व्यवहार सुरळीतपणे नफ्यामध्ये केलेला आहे.
वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यात सहभागी होऊन बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचा बक्षिसे देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी शाळेत वर्षभर शिक्षणाबरोबर विविध उपक्रम घेऊन आम्हाला उत्तम ज्ञान देण्यात येत असल्याचे विद्यार्थी यावेळी बोलताना सांगतायत.
नमस्कार, माझे नाव राजनंदिनी केशव वाघमोडे. माझ्या शाळेचे नाव श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय, अंबाजोगाई. वर्षभर विविध कार्यक्रम माझ्या शाळेत घेतले जातात. वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त निमित्त का विविध कार्यक्रम घेण्यात आले आहेत. माझ्या शाळेमध्ये खूप छान शिकवलं जातं आणि शिक्षक पण चांगले आहेत. मला खूप शाळा आवडते, कारण अशा शाळेमध्ये आल्यानंतर खूप छान शिक्षण मिळतं.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांनी केलेल्या पाठांतरांचा सादरीकरण करण्यात आले. हे पाठांतर प्रमुख गायत्री संदीकर व प्रफुल्ल दहिपाळ यांचे त्यांना उत्तम मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळाले.
या शाळेत अतिशय दर्जेदार शिक्षण दिले जाते. शिक्षणाबरोबर शारीरिक व्यायामही दररोज केला जातो. विद्यार्थ्यांनी कवायतीही तसेच प्रात्यक्षिके उत्तम सादरीकरण केले. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख उद्घाटक उद्योजक अनंत लोमटे यांनी अधिक माहिती देत शाळेविषयी आनंद व्यक्त केला आहे.
या शाळेचा इतिहास पाहिला तर ज्यावेळेस ही शाळा या ठिकाणी आणली गेली त्यावेळेस मी ह्या शाळेचा पहिलीचा विद्यार्थी, म्हणजे या शाळेमध्ये ओपनिंग झाली त्या शाळेमध्ये या ठिकाणचा विद्यार्थी मी आहे. पहिली ते सातवीपर्यंतचा विद्यार्थी या शाळेचा आहे मी. आणि सर्वात म्हणजे तुमच्यासारखाच मी या समोर असं बसायचं. त्यावेळेस आमचे मुख्याध्यापक संदीकर सर होते, त्यावेळेसचे धायगुडे सर, खारकर सर, त्यानंतर माध्यमिकला गेल्यानंतर हेबाळकर मॅडम, आणि त्याच्यानंतर आम्हाला सर्वात आवडते सर की ज्यांनी आम्हाला खेळामध्ये असं प्रवीण्य केलं असे माझे खरे गुरु सोनवणे सर. ज्या तुम्ही आज ज्या कवायती केल्यात, आज ज्या कवायती केल्यात त्या कवायतीचा पहिली ते चौथीपर्यंत कवायतीचा प्रमुख पहिलीपासून ते चौथीपर्यंत मी होतो. मी कवायती तुम्हा विद्यार्थ्यांना शिकवायची आणि त्या कवायती माझ्याकडून परत विद्यार्थ्यांकडून करून घ्यायची अशी एक परंपरा पहिली ते चौथीपर्यंत माझ्याकडे होती.
शाळेमध्ये शिक्षक चांगले असतील व त्यांच्याकडून योग्य शिक्षणाचे विद्यार्थ्यांना धडे मिळत असतील, विद्यार्थी नक्कीच यशाचे शिखर गाठत असतो, असे मत केंद्रीय कार्यकारिणी सदस्य रामभाऊ कुलकर्णी यांनी व्यक्त करत अध्यक्षीय समारोप केला आहे.
भारतीय शिक्षण प्रसारक संस्था राष्ट्रभक्तीच्या धाग्यातून या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करते आणि तोच धागा सामाजिक दायित्वाचा आपल्या हातामध्ये गुंफून या उद्याच्या नवीन पिढीमध्ये वेगवेगळ्या संस्कार, व्यक्तिमत्व विकासाचे पैलू कसे अंगीकृत होतील हे खऱ्या अर्थाने प्राथमिक विभागाने या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी अभिनंदन करतो मुलांचं आणि मुलींचं की वेगवेगळ्या स्पर्धामध्ये आपण भाग घेतलेला आहे, वेगवेगळे पारितोषिक या ठिकाणी मिळालेले आहेत. शिक्षण घेत असताना स्पर्धेत भाग घ्यायचा हे फक्त मुलांच्या मनात ठरवलं पाहिजे, मुलींनी ठरवलं पाहिजे.
या सुरेख कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन मंदाकिनी खडके यांनी, पाहुण्यांचा परिचय किशन गायकवाड यांनी, बक्षीस वितरणाचे सूत्रसंचालन राजेश चव्हाण व सुनीता सोनवणे यांनी, तर आभार गायत्री संदीकर यांनी मानले. यावेळी कार्यक्रमाचा समारोप शांती मंत्राने करण्यात आला आहे.
यावेळी विद्यार्थी, पालक, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. योगेश दूरदर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.